नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 9 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम तुम्ही इराचं लॉग इन करायचं आहे, रिझ्यूम लर्निंगला टॅप करायचे. या ठिकाणी टेबलचा जो ग्रुप दिसतोय तुम्हाला ऑफिस स्किलमध्ये, त्यामध्ये एक ऑरेंज कंटेंट आहे 3-4 मिनिटाचं, ते लर्निंग करून घ्यायचं आहे. आपण आता तोपर्यंत व्हिडिओ स्टॉप करू. व्हिडिओ लर्न केल्याच्या नंतर आपण नेक्स्ट ब्रिजिंग कंटेंट 1ला जातोय, नॉलेज चेक स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. MS वर्डमधील टेबल इन्सर्ट करण्याच्या योग्य स्टेप्स ओळखायच्या आहे तुम्हाला. तुम्हाला इन्सर्ट टेबल, इन्सर्ट टेबलवरती टॅप करायचं, म्हणजे 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. इन्सर्ट केलेल्या शेपमधून तुम्ही कलर रिमूव्ह करू इच्छित असाल तर तुम्हाला नो फिलला टॅप करणं गरजेचं आहे, म्हणजे 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. ग्रॅडियंट फिल हा एक शेप फिल आहे जो क्रमाक्रमाने शेपच्या सरफेसचा आरपार कलर म्हणून दुसऱ्या कलरमध्ये बदलत असतो, म्हणजे मल्टिपल कलर भरण्यासाठी ग्रॅडियंटच्या मदतीने तो भरला जातो, म्हणून आपल्याला थर्ड नंबरचा पर्याय निवडायचा आहे. तुम्ही टेक्स्ट बॉक्स कुठून इन्सर्ट करता? ज्यावेळेस आपला टेक्स्ट बॉक्स घ्यायचा असतो पिक्चरला टायटल वगैरे, जिथं कर्सर जात नाही ते टायटल जर आपल्याला द्यायचं असलं तर आपल्याला इन्सर्ट आणि टेक्स्ट बॉक्सला जायचं असतं, म्हणजे आपल्याला 4 नंबरचा पर्याय निवडायचा असतो. शेप ट्रान्सपरंट करण्यासाठीच्या पायऱ्या सांगायच्या आपल्याला. तर शेप जर ट्रान्सफर आपल्याला जर करायचं असेल ना तर फॉर्मॅटला जायचं आपल्याला, शेप फिलला टॅप करायचं, नो फिलला टॅप करायचं, म्हणजे 1 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. अशा पद्धतीनं नॉलेज चेक फर्स्ट आपण कंप्लीट केले. सेकंड नॉलेज चेकला आपण जातोय, MSCIT awareness रिवाइजला नॉलेज चेकला टॅप करतो या ठिकाणी आणि स्टार्ट बटनावरती टॅप करतो. एक प्रश्न आहे, MS वर्डमध्ये ड्रॉ टॅब ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला फाईल टॅबला जावं लागतं, ऑप्शनला टॅप करावं लागतं, कस्टमाइज रिबनला जाऊन ड्रॉ निवडावं लागतं, म्हणजे 2 नंबरचा पर्याय निवडायचा असतो. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी 2 नंबरचं नॉलेज चेक कंप्लीट केले. थर्ड नंबरच्या नॉलेज चेकला आपण जातोय, नॉलेज चेकला टॅप करून आपण स्टार्ट एक्झाम बटनावर टॅप करतोय. 9 प्रश्न आपल्याला या ठिकाणी सोडवायचे. तुमची बॅकग्राऊंड एनहान्स करण्यासाठी तुम्हाला फिल इफेक्ट्स ऑप्शन कुठे मिळतो, तर आपल्याला या ठिकाणी डिझाईनला जायचं आहे आणि पेज कलरला टॅप करायचं, म्हणजे थर्ड नंबरचा पर्याय निवडायचा होता. बॅकग्राऊंडला कलर अप्लाय करण्यासाठी तुम्हाला डिझाईन टॅबमध्ये पेज कलरवर क्लिक करणं आवश्यक आहे, म्हणजे पेज कलर पर्याय निवडायचा आहे. डॉक्युमेंट दिसायला आकर्षक बनवण्यासाठी पेज कलर ऑप्शन वापरून तुम्ही बॅकग्राऊंड कलर ॲड करू शकता, म्हणजे 4 नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. डिझाईन टॅबमधील पेज कलर बटणे तुम्ही काय करू शकता, तर पेज कलर एनहान्स करू शकता, म्हणजे 1 नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तुम्ही जर तुमच्या डॉक्युमेंटच्या प्रत्येक पेज भोवती डिझाईन इन्सर्ट करू इच्छित असाल तर तसं करण्याचा सोपा मार्ग नेमकी कोणता आहे, तर डिझाईनला जायचं, पेज बॉर्डरला टॅप करायचं, बॉर्डर अँड शेडिंगला टॅप करायचं, म्हणजे 3 नंबरचा पर्याय त्या ठिकाणी वापरायचा आहे. प्रत्येक पेजच्या वर आणि खाली लोगो इन्सर्ट करण्यासाठी, टायटल आणि समारोप करण्यासाठी हेडर फुटरला जावं लागतं, म्हणजे 2 नंबरचा पर्याय त्या ठिकाणी निवडावा लागतो. पेज बॉर्डर करता स्टाईल विंडोच्या बॉर्डर्स आणि शेडिंगच्या सेक्शनमध्ये सिलेक्ट करू शकता, म्हणजे आपल्याला 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. तुमच्या डॉक्युमेंटला बॅकग्राऊंडला टेक्स्चर ॲड करण्याकरता तुम्हाला डिझाईन टॅबमधील पेज कलर ऑप्शन क्लिक करावं लागतं, म्हणजे आपल्याला 2 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा होता. बॉर्डरची साईज वाढवण्यासाठी तुम्हाला डिझाईन टॅबवर क्लिक करावं लागतं, म्हणजे 1 नंबरचा पर्याय वापरायचा. तर अशा पद्धतीने आपण नॉलेज चेक थर्ड नंबरचा सॉल्व्ह केलंय. सिम्युलेशनच्या प्रॅक्टिकलच्या प्रश्नाला आपण स्टार्ट करतोय. पहिला प्रश्न आहे प्रॅक्टिकलचा. डॉक्युमेंट प्रोफेशनलला रूप देण्यासाठी पेज बॉर्डर महत्त्वाची असते, म्हणून तुमच्या डॉक्युमेंटला पेज बॉर्डर बॉक्स अप्लाय करायची. यासाठी तुम्हाला डिझाईनला जायचं आहे, पेज बॉर्डरला टॅप करायचं आहे, या ठिकाणी बॉक्स बॉर्डरला टॅप करायचं आहे, नेक्स्ट ओके करायचं. प्रश्न सॉल्व्ह होईल आणि आपल्याला 2 नंबरच्या प्रश्नावर आता लगेच जाता येईल. जेव्हा तुम्हाला एकापेक्षा अधिक डेटा संक्षिप्त रूपात ॲड करायचा असतो तेव्हा टेबल हा अतिशय चांगला पर्याय आहे. 5 कॉलम आणि 2 रोज असलेले टेबल इन्सर्ट करायचा आहे. स्टार्ट करूया आपण. इन्सर्टला जायचं आहे तुम्हाला, टेबलला टॅप करायचं, इन्सर्ट टेबलला टॅप करायचं. नंबर ऑफ कॉलमच्या ठिकाणी कॉलममध्ये 5 घ्यायचे, घ्यायचे म्हणजे क्लिक करायचे, ओके बटनावर टॅप करायचं. 2 नंबरचं सिम्युलेशन त्या ठिकाणी कंप्लीट होईल. नेक्स्ट एंड करायचं याला सिम्युलेशनला, कन्फर्म बटनावरती आपण टॅप करू. सेल्फपाथ लर्निंगच्या 5 प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रोसीड करतोय, स्टार्ट करतोय आपण. आपल्या डॉक्युमेंटची हेडर एडिट करण्यासाठी कोणत्या स्टेप आहे, हेडर जर एडिट करायचं असेल तर इन्सर्ट टॅबला जावं लागतं आणि हेडर फुटरला टॅप करावं लागतं, म्हणजे फर्स्ट पर्याय आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा. नेक्स्ट, तुमच्या लेटर हेडमध्ये टेक्स्ट बॉक्स जर इन्सर्ट करायचा असेल तर एक स्क्रीनशॉट आपल्याला दिला आहे इमेजेसचा. या ठिकाणी टेक्स्ट बॉक्स डीला हायलाईट केलेला आहे, म्हणजे ऑप्शन डी तुम्हाला निवडायचं, म्हणजे 2 नंबरचा पर्याय निवडायचा. नेक्स्ट, बॉर्डरची साईज जर वाढवायची असेल ना तर आपल्याला डिझाईन पर्याय वापरायचा असतो, म्हणजे 1 नंबरचा ऑप्शन तुम्हाला निवडायचा. सेलमध्ये शेडिंग इन्सर्ट जर करायची असेल तर ते कशी केल्या जाते, तर आपल्याला ह्या ठिकाणी सिलेक्ट सेलला जावं लागतं, डिझाईनला टॅबला टॅप करावं लागतं, शेडिंगला यावं लागतं, सिलेक्ट the कलरला टॅप करावं लागतं, म्हणजे 1 नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा असतो. टेबल करता स्टाईल निवडण्यासाठी आपल्याला डिझाईन टॅबवरती जावं लागतं, म्हणजे या ठिकाणी 2 नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा. अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंग आपण कंप्लीट केलं. आपण आता गायडेड do it your सेल्फच्या 5 प्रश्न सोडवण्यासाठी एक्झाम स्टार्ट करतोय. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये एक सिम्पल टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करायचा आहे. तर सिम्पल टेक्स्ट बॉक्स जर घ्यायचा असेल तर तो कसा घेतला जातो, तर आपल्याला त्यासाठी इन्सर्टला जावं लागतं, टेक्स्ट बॉक्सला टॅप करावं लागतं, सिम्पल टेक्स्ट बॉक्सला टॅप करावं लागतं, बाजूला क्लिक करून आपल्याला सबमिट करायचं असतं, म्हणजे उत्तर बरोबर येतं. नंबर 2, नवीन डॉक्युमेंट ओपन करायचं आहे, कव्हर पेज इन्सर्ट करायचं आहे. इन्सर्ट टॅबवर जायचं आहे त्यासाठी आणि पेज कव्हरमधून तुम्हाला मोशन नावाचं कव्हर पेज घ्यायचं आहे. टाईप here to सर्चमध्ये वर्ड टाईप करून घ्या, वर्ड उघडा, त्याला ब्लँक डॉक्युमेंटला क्लिक करा, नेक्स्ट इन्सर्टला जायचं आहे तुम्हाला, कव्हर पेजला टॅप करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला ह्या स्क्रोलला थोडंसं खाली यायचं आहे आणि या ठिकाणी मोशनचं एक कव्हर पेज त्या ठिकाणी घ्यायचं आहे. नेक्स्ट सबमिट करायचं आहे, म्हणजे उत्तर त्या ठिकाणी प्रश्न सबमिट होईल, उत्तर अगदी आपलं बरोबर येईल. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये कोणतेही मॅथमॅटिकल इक्वेशन ॲड करण्यासाठी इन्सर्ट टॅबचा वापर करायचा आहे. हे मॅथमॅटिकल इक्वेशन काय आहे, तर आपण ज्यावेळेस इन्सर्टला जातो तर या ठिकाणी इक्वेशन किंवा सिम्बॉल ॲड होत नाही, त्याच्या मागचं रिझन हा कर्सर चुकीचा आलेला आहे. थोडा कर्सर काय करायचा, खाली घ्यायचा आहे, म्हणजे इक्वेशन्स ॲड होतील, इक्वेशन ओपन होतील, त्या ॲरोवर छोट्या क्लिक करायचं आहे आणि कोणता एक इक्वेशन घ्यायचा तो निवडायचा आहे. नेक्स्ट सबमिट पर्यायावरती तुम्हाला टॅप करायचं. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये ॲड किंवा चेंज करण्यासाठी डिझाईन टॅबवर जायचं आहे, त्यानंतर थीम पर्याय वापरायचा आणि ऑफिस थीम सिलेक्ट करायची आहे. जे डॉक्युमेंट आपण घेतोय त्या डॉक्युमेंटला ऑफिस थीम द्यायची, कशी द्यायची आहे तर डिझाईनला जायचं आहे, थीमला टॅप करायचं आहे. या ठिकाणी 1 नंबरला ऑफिस थीम दिलेल्या ऑफिस थीमला टॅप करायचं आहे, नेक्स्ट सबमिट करायचं आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमधील थीम फॉन्ट बदलण्यासाठी डिझाईन टॅबवर जा, नंतर फॉन्टवर क्लिक करा. आता फॉन्ट थीममध्ये किंवा डिझाईनमध्ये तो एक फॉन्ट दिला आहे, तर एरियल फॉन्ट तुम्हाला निवडायचा, म्हणजे परत रिपीट डिझाईनला जायचं आहे. थीमचे काही फॉन्ट दिलेले आहे म्हणून आपण या ठिकाणी फॉन्टवरती येतोय आणि यामध्ये एरियल नावाचा एक फॉन्ट आपल्याला घ्यायचा आहे, तो निवडायचा आहे, नेक्स्ट आपल्याला सबमिट करायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण गायडेड do it your सेल्फचे 5 प्रश्न प्रॅक्टिकलचे सॉल्व्ह केले, समजून घेतले. सेशनच्या कंप्लीशनला आपण जातोय, स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतो. जर तुम्हाला मित्रमैत्रिणी बनवायचे असतील तर एकमेकाशी निर्णय या विषयावर चर्चा करायची असेल तर तुम्ही कोणत्या संकेतस्थळाला संदर्भ घ्याल, तर फेसबुक 2 नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. ही सोशल नेटवर्किंग साईट आहे, व्यावसायिक व्यवसायभिमुख बिझनेस ओरिएंटेड नेटवर्किंग यासाठी वापरल्या जाते. लिंक्डइन असं वापरायचं आपल्याला. पुढीलपैकी कोणती वेबसाईट विशेष करून अशी तयार केली गेली आहे ज्यावर या वेबसाईटला भेट देणारी व्यक्ती तिथल्या मजकुरात भर घालू शकते, त्यात बदल करू शकते किंवा ती काढून टाकू शकते? याला विकी किंवा विकिपीडिया असं बोलल्या जातं, म्हणून आपल्याला 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर लिंक्डइन ही सोशल नेटवर्किंग साईट आहे जिला तुम्ही भेट दिली पाहिजे. उत्तर अगदी आपल्याला बरोबर निवडायचं आहे. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी 9 नंबरचं सेशन अगदी व्यवस्थित समजून घेतलंय. या ठिकाणी 100चा स्कोर आणि एक इंटरनल मार्क्स 1 आपल्याला मिळालेला आहे. परत पुन्हा भेटू आपण 10 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you so much.